नमस्कार, मी रुपाली, Rupam Recipesमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण शंभर लोकांसाठी आज पावभाजी आणि पुलाव बनवणार आहोत. तर त्याची अगदी परफेक्ट प्रमाणासह मी तुम्हाला आज रेसिपी देणार आहे. चला मग बनवायला सुरुवात करूया. तर पावभाजीसाठी आपण घेतलेला आहे दीड किलो वाळका वाटाणा. तो आपण पाच सहा तास छान भिजवून घेतलेला आहे. आता ते शिजून घेऊयात कुकरला. एक तीन चार शिट्ट्या आपण कुकरला होऊन द्यायच्या आहेत आणि चांगला मऊ असा आपण वाटाणा हा शिजून घ्यायचा आहे. आता बाकीच्या भाज्या आपल्याला काय लागणार आहेत ते पाहूयात. तर फ्लॉवर आपण घेतलेला आहे तीन किलो, ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची आपण घेतलेली आहे दीड किलो, एक किलो घेतलेले आहे बीट आणि सहा किलो घेतलेले आहेत बटाटे. तर बटाटे आपण साली काढून फोडी करून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये फ्लॉवर आणि एक दहा बारा टोमॅटो टाकून शिजून घ्यायचं आहे. आपले वाटाणे आहेत ते चांगले शिजलेले आहेत, स्मॅश करून घ्यायचे आहेत अगदी बारीक. आणि बटाटे वगैरे पण आपण आता शिजून घेतलेले आहे. फ्लॉवर, बटाटे, टोमॅटो ते पण आपण छान स्मॅश करून घ्यायचे आहे. आता आपण घेतलेलं आहे जे बीट आहे ते साली काढून आपण मिक्सर करून घेतलेलं आहे, अगदी बारीक घ्यायचं आहे. टोमॅटो पण आपण कटरने चिरून घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ग्रीन पीस घेतलेला आहे आपण बारीक करून मिक्सरमधून आणि ढोबळी मिरची पण आपण असे कटरने अगदी बारीक करून घेतलेली आहे. कांदे पण आपण घेतलेले आहे सर्व बारीक करून. हे सर्व साहित्य आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण घालूया अडीच लिटरपर्यंत तेल. तुम्ही निम्मं बटर आणि निम्मं तेल वापरलं तरी चालेल. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा चांगला आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण घालूयात हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, आलं लसूण पेस्ट. काही जण पावभाजीला लसूण वापरत नाहीत, पण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर मी पावभाजीसाठी आलं आणि लसूण दोन्ही पण वापरते. आलं लसूण पेस्ट चांगली आपली परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ढोबळी मिरची. ढोबळी मिरची आपण तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, म्हणजे ते कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला छान परतायची आहे. आपण बीट, ढोबळी मिरची, ग्रीन पीस हे सर्व कच्चंच घेतलेलं आहे. मग ते तेलामध्ये आपल्याला छान परतून परतून छान शिजवून द्यायचं आहे. आता ग्रीन पीस घालूयात.
तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता बीट घालूयात. प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण तेल त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये ज्या भाज्या घातलेल्या आहेत त्या चांगल्या शिजून दिल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे टोमॅटो. आता टोमॅटोला पण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला चांगलं तेल सुटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत काळं मीठ, साधं मीठ. तर मी शंभर ग्रॅम काळं मीठ आणि शंभर ग्रॅम साधं मीठ वापरलेलं आहे. आपली पूर्ण भाजी झाल्यानंतर आपण परत एकदा आपल्या आवडीनुसार किंवा टेस्टनुसार त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. आता याच्यामध्ये मी घातलेली आहे लाल मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, धने पावडर. मी जे सर्व मसाले वापरलेले आहेत त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. जिरे पावडर. हे मसाले चांगले तेलामध्ये आता आपण परतून घेऊयात. पावभाजी मसाला, तर कुठल्याही कंपनीचा तुम्ही पावभाजी मसाला वापरू शकता. मसाला तेलामध्ये चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला तेलामध्ये चांगला परतलेला आहे. सर्व भाज्या आहेत ते व्यवस्थित आता शिजलेले आहेत. त्याचा कच्चापणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता हळद घालूयात. तर दोन ते तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. मोठे चमचे आहेत. आता घालूया शंभर ग्रॅम बटर आणि आपण स्मॅश केलेल्या सर्व बटाटे, फ्लावर भाज्या.
व्यवस्थित मिक्स करून आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूयात. आपल्या आवडीनुसार जेवढं घट्ट पातळ आपल्याला भाजी ठेवायची आहे तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण गरम पाणीच घाला. तर ही भाजी बनवण्यासाठी मला दोन तास लागलेले आहेत. दोन तासामध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता चवीनुसार त्याच्यामध्ये परत एकदा मीठ घालूया आणि भाजीला चांगली उकळी आणून देऊयात. उकळी आल्यानंतर भाजी ही घट्ट होते. आता आपण पुलाव बनवूयात. तर पुलावसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते पाहूया. तर घेतलेलं आहे आलं, लसूण आणि पुदिना. तर ह्याचं साहित्य पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये पाहणार आहोत. कांदे घेतलेले आहेत, हिरवी मिरची उभी चिरलेली, फ्लॉवर, ग्रीन पीस, बीन्स, गाजर, ढोबळी मिरची आणि टोमॅटो आणि हे आलं, लसूण आणि पुदिन्याचं वाटण. जाडसरच वाटायचं आहे, पाणी वगैरे त्याच्यात घालायचं नाही आहे. आणि हा घेतलेला आहे पाच किलो बासमती तांदूळ. तर पुलावसाठी आपण नवीन तांदूळही वापरू शकता किंवा जुनाही वापरू शकतो. शक्यतो पुलावसाठी नवीनच तांदूळ वापरतात. आणि हे घेतलेले आहेत गरम मसाले, लवंग, मिरी, दालचिनी, मसाला वेलची, चक्रीफूल, तमालपत्र. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ते खडे मसाले टाकायचे आहेत, जिरे घालायचं आहे आणि हिरव्या मिरच्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. काजू घालूयात आणि कांदे. आता छान आपण लाल होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा मिरची चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये घालूया आलं लसूण पुदिन्याचं वाटण. कांदा पण अगदी लाल होईपर्यंत नाही घ्यायचा आपल्याला, मीडियम लाल झाला वास होतं. आता घालूया टोमॅटो. आपण जास्त प्रमाणात ज्यावेळेस पुलाव बनवतो त्यावेळेस जे टोमॅटो आपण वापरतो ते अगदी मोठे मोठे आपल्याला चिरायचे आहेत, अगदी बारीक चिरायचे नाही आहेत की त्याचा गाळ होऊ द्यायचा नाही आपल्याला टोमॅटोचा, म्हणून अगदी मोठे मोठे चिरायचे आहेत. आता घालूयात ग्रीन पीस. तर पाच किलो पुलावसाठी आपल्याला एक लिटरपर्यंत तेल लागतं. आता सर्व भाज्या घालूयात, व्यवस्थित परतून घेऊयात. तीन चार चमचे आपण घालूयात काळं मीठ.
आणि तीन चार चमचे आपण घालूयात साधं मीठ. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे आपला घरचा बिर्याणी मसाला. तर तीन चार चमचे मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. मनुके घालूयात. आता हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पनीर. तर पनीर आपण सगळ्यात शेवटी घालायचं आहे. तर अडीचशे ग्राम आपण पनीर घातलेलं आहे. आपण जर अगोदरच पनीर वापरलं तर पनीरचा चुरा होऊन जातो परतताना, म्हणून नंतर घालायचं आहे. आता घालूयात दही. वाटीभर दही घालणार आहे मी. सगळ्यात शेवटी आपल्याला दही घालायचं आहे. आणि तांदूळ, हे तांदूळ आहे ते आपण अर्धा तास भिजवून ठेवलेलं होतं आणि छान नितळून घेऊन आपण हे तांदूळ आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तांदूळ मिक्स करताना अगदी हलक्या हाताने करायचं आहे, त्याचा तुकडा वगैरे आपल्याला होऊ द्यायचा नाही. आता याच्यामध्ये घालूया गरम पाणी. तर गरम पाणी किती लागतं, जर आपल्या तांदळानुसार आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुमचा जर जुना तांदूळ असेल तर आपल्याला दहा लिटर पाणी लागेल आणि नवीन तांदूळ असेल तर साडेसात लिटर पाणी लागेल. तर माझा जुना तांदूळ होता म्हणून मी दहा लिटर पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ लागलं तर त्याच्यामध्ये परत एकदा मीठ घालायचं आहे. तर परत एकदा तीन चार चमचे मी त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. सुरुवातीला फुल फ्लेम करून छान उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करून झाकण ठेवून त्याला परत अर्धा तास छान शिजून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपला पुलाव तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची पुलाव आणि पावभाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. चला मग भेटूया अशाच छानशा डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.